लग्न झालं आणि दोघांनीही आपलं जीवन संपवलं. ही सत्य घटना आहे अशा जोडप्यांची ज्यांचं लग्न झालं आणि त्यांनी लगेचच आपलं जीवन संपवून टाकलं. ही घटना सोलापूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील वाढे गावामध्ये घोंगडे कुटुंब राहत होतं. 5 डिसेंबर 2024चा तो दिवस होता. सर्वत्र वातावरण आनंदाचं होतं. त्याला कारणही तसंच होतं. निखिल आणि अनिता यांचं लग्न होतं. मोठ्या थाटामाटात विवाह झाला होता. सर्व नातेवाईक देखील आनंदात आणि उत्साहामध्ये होते. अनिता आणि निखिल देखील खूप आनंदात होते. आपल्या भविष्याची सोनेरी स्वप्न ते दोघेजण पाहत होते. अनिताचं माहेर मिरज येथील. आत्ताच लग्न झाल्यामुळे मोहरून गेलेली आनंदित असलेली अनिता, कारण तिचं लग्न तिच्या नात्यातील मुलाशीच झालेलं होतं. लहानपणापासूनच त्याच्यासोबत खेळलो बागडलो, ज्याच्यासोबत भविष्याची स्वप्न पाहिली त्याच्यासोबतच लग्न झालं. त्यामुळे तिचा आनंद गगनात मावत नव्हता. अनिताला निखिलच्या जीवनाविषयी सर्व काही माहीत होते. निखिलच्या जीवनामध्ये अगदी लहान असतानाच मोठा काळ उभा राहिला होता. त्याच्या 6वे वर्ष असतानाच दोन्ही किडन्या खराब झाल्या होत्या. तेव्हा त्याच्या आईनं स्वाती दिगंबर घोडके यांनी त्याला आपली एक किडनी दिली होती आणि आपल्या पोराला जीवनदान दिलं होतं. मुंबईतील खाजगी हॉस्पिटलमध्ये त्याचं किडनी प्रत्यारोपण झालं होतं. त्यानंतर तो व्यवस्थित होता. अनिता आपल्या मुलाला सांभाळून घेईल, ती त्याच्या जीवनामध्ये आनंद आणेल ही गोष्ट निखिलच्या आई-वडिलांना खूप चांगली माहीत होती. तो दिवस होता 6 जानेवारी 2025चा. त्या दिवशी निखिलला अचानक ताप आला. त्या तापाचं निदान केलं असता तो डेंग्यूचा ताप आहे असे कळले. लगेचच त्याच्या कुटुंबियांनी त्याला मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये हलवले. त्या ठिकाणी त्याला निमोनिया आणि रक्तात कावीळ उतरल्याचे निदान झालं. डॉक्टरांनी औषधोपचार चालू केला होता, पण आता मात्र निखिलचं शरीर त्या औषधोपचारांना प्रतिसाद देत नव्हतं. डॉक्टर प्रयत्न करत होते, पण त्या प्रयत्नांना मात्र यश आलं नाही. 7 जानेवारी 2025ला निखिलची प्राणज्योत मालवली. सर्व कुटुंब दुःखाच्या खाईत लोटलं गेलं. 8 डिसेंबरला त्यांच्या लग्नाची रिसेप्शन पार्टी दिली गेली होती आणि एक महिना होण्याच्या आतच संसाराची राख रांगोळी झाली होती आणि त्यांचं तर सगळं भावविश्वच बुडालं होतं.
तिनं पाहिलेली सर्व स्वप्न संपली होती. आता तिला आपल्या डोळ्यासमोर फक्त गच्च काळोखच दिसत होता. तिनं कधीही अशी कल्पना देखील केली नव्हती. दुसऱ्या दिवशी निखिलचा मृतदेह गावी आणला गेला आणि त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. सर्व नातेवाईक, गावातले लोक रडत होते. प्रत्येकाला या गोष्टीचं खूप दुःख झालं होतं की अजून एक महिनाही लग्नाला झाला नव्हता. अनिता इतक्या दुःखामध्ये डुबली होती की तिच्या तोंडून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. सर्वजण तिला समजावत होते. तिचा कंठ दाटला होता, पण अश्रूंना वाट फुटत नव्हती. तिची नजर फक्त निखिलवरतीच होती. जणू ती त्याला विचारत होती की तू मला असं का सोडून गेलास? आपल्या लग्नाला तर अजून महिनाही झाला नव्हता. आपण किती स्वप्न पाहिली होती. मी तुझ्या जीवावरती या घरात पाऊल ठेवलं होतं अन आज तूच मला सोडून निघून चाललास. अंत्यविधी झाला. नातेवाईक आपापल्या घरी गेले. रात्र झाली होती. घरातले सर्व झोपी गेले होते, पण अनिताला मात्र झोप येत नव्हती. तिच्या डोळ्यासमोर फक्त निखिलच फिरत होता. दोघांनी एकमेकांना दिलेल्या आनाभाका, सोबत घालवलेले क्षण, त्यांचं हसणं बोलणं सारं सारं तिला शांत बसू देत नव्हतं. घरामध्ये आजूबाजूला सर्वजण होते, पण तिला मात्र एकाकीपणा जाणवत होता. सगळं संपलं, आता आपल्या जीवनात काहीच उरलं नाही, ही एकच भावना तिच्या मनामध्ये निर्माण होत होती. सर्वजण झोपलेले असताना ती घरामागील पत्र्याच्या शेडमध्ये गेली. आता निखिल आपल्याला कधीच दिसणार नाही, तो आपल्यासोबत बोलणार नाही, ही भावना तिला बेचैन करत होती. निखिल आपल्यासोबत नाही तर आपण तरी जगून काय करावं, असा विचार तिच्या मनामध्ये आला. या जन्मात निखिल आपल्याला आता पुन्हा भेटणार नाही, पण मी तर त्याला भेटायला जाऊ शकते, असा विचार करून तिनं तेथील लोखंडी अँगलला आपली ओढणी अडकवली. मनामध्ये आपले आई वडील, भाऊ बहीण, सासरचे लोक, लग्नातील ते आनंदी क्षण सारं काही आठवत तिनं ओढणी गळ्यात बांधून स्वतःला संपवलं. अगदी काहीच क्षणामध्ये तिचं तडफडणारं ते शरीर शांत झालं. 9 जानेवारीला अनिता कुठे दिसत नाही म्हणून घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. अनिता नेमकी गेली कुठे हा प्रश्न सर्वांना पडला. सर्वत्र शोधाशोध घेता घेता एकाची नजर पत्र्याच्या शेडमध्ये गेली आणि तिथं त्याचं दृश्य पाहिलं. त्यामुळे त्याच्याही पायातलं अवसानच गळून गेलं. अनिता तिथे लटकलेल्या अवस्थेमध्ये होती. कुटुंबियांनी लगेचच तिचा देह खाली उतरवला आणि तिला दवाखान्यात घेऊन गेले. पण दवाखान्यात गेल्यावरती तिला मृत घोषित केलं गेलं.
हा हा म्हणता ही बातमी गावामध्ये पसरली. प्रत्येकाच्या तोंडी फक्त एकच वाक्य होतं, एका महिन्यातच सुख या दोघांनी घेतलं नाही अन यांचा असा दुर्दैवी अंत झाला. देवा, असं दुःख कुणाच्याही पदरी देऊ नको. सर्व कुटुंबातील लोकांवरती शोककळा पसरली. कारण मुलगा जाऊन एकच दिवस झाला होता आणि दुसऱ्या दिवशी सूनही गेली. सर्वजण एकच बोलत होते, अरे आम्ही तुझा लेकीसारखा सांभाळ केला असता, पण तूही आम्हाला दुःख देऊन गेलीस. अनिताचं कुटुंबीय देखील धाय मोकलून रडत होतं. जरी आज सगळे रडत असले तरी आणि त्याला मात्र असे वाटत असावे की निखिल गेल्यामुळे मी एकटी पडेल, मला निखिलची आठवण जगू देणार नाही, म्हणून तिनं स्वतःचाही शेवट केला होता. पण अनितानं जे केलं ते योग्य होतं का? तिनं हे टोकाचं पाऊल न उचलता दोन्ही घरातील आईवडिलांना आधार द्यायला हवा होता. कारण जीवन हे संघर्षांनी भरलेलं असतं, त्यामध्ये सुख आणि दुःख दोघांचाही समावेश असतो. जेथे जन्म आहे तेथे मृत्यू असणारच. मग प्रत्येक व्यक्तीनं आपल्या जीवनातील सुखांना आणि दुःखांना विसरून पुढील नव्या आयुष्याची सुरुवात करायला पाहिजे, कारण जीवन एकदाच मिळतं. पण इतक्या लहान वयात अनितानं आत्महत्येचा हा टोकाचा निर्णय घेणं योग्य वाटत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत नक्की सांगा. धन्यवाद.